पुण्यातल्या रविवार पेठेत असणाऱ्या माहेश्वरी मंदिरामध्ये Ajit Pawar यांनी दर्शन घेतल्यानंतर पुजाऱ्यांना झापलंय. मंदिरात स्वच्छता, चांगल्या सुविधा ठेवा अशा सूचना Ajit Pawar यांनी दिल्या. माहेश्वरी मंदिरामध्ये असलेल्या वेगवेगळ्या सेवा सुविधा आहेत. मंदिर एवढं छान आहे, त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या सुविधा चांगल्या ठेवा असं Ajit Pawar यांनी मंदिर प्रशासनाला सुनावलं.
अनपेक्षित लाभ आहे.
साहेब, हे काय असलं? अरे इतकं सुंदर मंदिर आहे, काय लावलंय जरा
करतो करतो
चांगलं इंजेक्शन
नाही बरोबर नाही. मला आल्या आल्या आत बाहेर घाण थोडं. तुमचं एवढं मंदिर आहे, एवढे भक्त येतात, स्वच्छ करायचं, काय करायचं? कॉर्पोरेशन जेव्हा झाले तेव्हा झाले, पण आपलं आपलं आत येताना मंदिरात सगळे बरोबर नाही राव हे तुमचं. ही पण तार कसली, ते कपडे सुकायला घालतात लोक, तसली तार लावून ठेवली. अहो एवढं काय काय मार्केटमध्ये आलेलं आहे. तुम्हाला माझं बोलणं दिसतं, पण चांगलं करा ना.
ते इंजेक्शन सांगितलं.
नाही इंजेक्शन नाही हो, माझी आपली विनंती आहे, करायचं नाही करायचं तुमच्या हातात.
विनंती वा.
तेव्हा का ते पंखा कधी काळी सुनो ना, पंखा
सोमानीजी पण तितके जबाबदार आहे. मित्र असू तरी सोमानीजी सुभाषजी.
सुभाष, तुला पण जबाबदार धरतो मी.
तर मंदिर प्रशासन Ajit Pawar यांच्या या सूचना कितपत मनावर घेतं हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे, कारण मंदिर परिसरामध्ये अस्वच्छता पाहायला मिळाली आणि यावेळी Ajit Pawar यांनी मंदिर प्रशासनाला चांगलंच सुनावल्याचं पाहायला मिळालं.
शॉक हे काय असलं? अरे इतकं सुंदर.
Zee चोवीस तास.